कुणीतरी यायचं, आपण विकायला मिरची मिरची बसलं तरी काही दादा लोक यायची आणि ती मिरची आपलीच घ्यायची, ह्याच्यात टाकायची, पुढे जायची. त्याला म्हणलं ही कसं काय फुकटच चाललं. नाही नाही, त्यांना बोलायचं नाही, ती मोठी माणसं आहेत. अरे कशाची मोठी माणसं आहेत, पिकवतोय आम्ही, कष्ट करतोय आम्ही, भाजीपाला का आणतोय आम्ही. आणि यांनी आता बारामतीमध्ये मला एका माणसाचं नाव सांगा दादागिरी करतो, ज्या आयला त्याच्याकडे बघतोच कसं काय. सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. दादागिरी गुंडगिरी. आताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बनगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आता सांगतो एवढ्याच वेळेस, परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता. बाळासाहेब, हा, तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते. आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता. माझी पण कमीपणा होतो, पण माझा तुम्हाला पण जीवाभावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते, पण तसं आता होऊन देऊ नका कुणीच, अजित पवार सकट कुणीच चुकीचं वागू नका. तुम्ही योग्य वागा आणि योग्य पद्धतीनं काम करा. माझी एवढीच विनंती आहे.